जय भीम मित्रांनो, बघा मी आलेलो आहे सासरवाडीला. हे आहे माझं सासरवाडीचं घर. इकडं बायको मेकअप चालू आहे, दिसतंय का बायकोचा मेकअप चालू आहे?
Hi, good morning.
बघा कसं घर आहे कमेंटमध्ये सांगा. बघा सासरवाडीमध्ये आहे. आता नाश्ता पोहे वगैरे झाला का बायकोकडे मेकअप चालू आहे. काय चालू आहे ग?
काय तयारी करते?
बघा मेकअप चालू आहे जा, ही तयारी चालू आहे हेडो काढायची, त्यासाठी मेकअप चालू आहे. धुणं बिणं धुवाय चालू आहे. आणि मी बसलोय बघा इथं खाटावर, दिसतोय का तुम्हाला निवांत. म्हणलं तुम्हाला तर बोलावा दोन शब्द, काय चालू आहे काय नाही बघावं. नाश्ता केला आणि बसलोय, काय कर्मा नाही काय व्हाय नाही, इकडं बोर वाटतंय. तसं आपल्या गावामध्ये आपल्या करमतं, तसं दुसऱ्या गावात दुसऱ्या करमतं. सासरेवाडीवाल्या येऊन तरी मला करमाना झाले, काय करायचं. चला असू द्या, 2 दिवस आपण पाहुणा आहे. हे म्हणले मला आईकडे जायचं आहे, आईकडे आलो मित्रांनो. दाढी वारली, दाढी करायला टाईम नाही मिळणार. रात्री ट्रेनमध्ये खूप थकलोय, आता आराम चालू आहे. बघा दोघं जण.
हाय, बोला काय म्हणता बाकी?
बघा लाईव्ह नाही तर आपलं हेड बनवू.
काय म्हणता मग बाकी? चला आता आवरायचं, कपडे बिपडे घ्यायचे. हे झालंय, नाश्ता पाणी झाला, आता कपडे धुते, भांडे घासते, मग स्वयंपाक करते, मग बाहेर जेवू, मग परत व्हिडिओ काढू आणि तुमच्या संग बोलू.
वा वा वा. आता कपडे धुवायचे ती, तिला स्वयंपाक बनवायचा आहे आणि मग तुमच्या बरं ती परत नंतर बोलती, तर मी बोलल काय बोला ती मला बोला कमेंटमध्ये. बघा अवतार का झाला मला पोतावानी.
भेटूया परत, मी धुते कपडे.
चला मित्रांनो, हिला झाला टाईम, बोलायला टाईम नाही म्हणते, ती गेली कपडे धुवायला. मी आहे, मी तुमच्यासाठी कधी पण अर्धा तासात तयार आहे बोलायसाठी, पण तुम्हीच बोलत नाही.